स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यात नाव नोंदणी करण्याची शेवटची तारीख 20 नोव्हेंबर असून इच्छुकांनी नाव नोंदणी करण्याचं आवाहन संयोजकांनी केलं.
बुधवारी 26 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:42 या गोरज मुहूर्तावर कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर इथं स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू आणि सुविधा याप्रमाणे: वधूला लग्नाचं वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवी, तर वराला विवाहासाठी सफारी आणि हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक अर्थात वरात आयोजकांकडून काढली जाईल. विवाह सोहळ्यात नावनोंदणीची शेवटची तारीख 20 नोव्हेंबर असून सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा असं आवाहन संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं आहे.